माझ्या भारतीय नागरिक बंधू भगिनीनो आणि सर्व शाळातील कॉलेजमधील विद्यार्थी बंधू भगिनीनो, माझ्या मनामध्ये स्पार्क जागा झाला. 5 सप्टेंबर म्हटलं की शिक्षक दिन. मी माझं आयुष्य शिक्षक म्हणून व्यतीत केल्यामुळं आणि माझ्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये संपूर्ण शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचं नियोजन माझ्याकडेच नेहमी असायचं आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एक वेगळा प्रयोग म्हणून त्या काळात विद्यार्थ्यांनाच शिक्षक बनवत होतो. विद्यार्थी विद्यार्थिनींना 5 तासाचं टाईमटेबल तयार करून वेगवेगळ्या विषयावर अगदी सगळ्या शाळेत जेवढ्या तुकड्या असतील तेवढ्या 5वी ते 12वीपर्यंतच्या तुकड्याचं टाईमटेबल देत होतो आणि त्याप्रमाणे ते 5 तास ती मुलं घेण्यासाठी त्यांना त्या ते विषय शिकवणाऱ्या शिक्षकांनी गाईडलाईन आधी द्यायची, टाचन तयार करून द्यायचं आणि ते टाचन मला दाखवायचं, माझी सही त्याच्यावर घ्यायची आणि मला ते दाखवल्यानंतर त्या पद्धतीनं त्यांनी ते त्या दिनाच्या दिवशी तो कार्यक्रम करत असताना अगदी प्रार्थना घेतल्यापासून ती शाळा सुटेपर्यंत शिपायाचं काम, मुख्याध्यापकाचं काम, शिक्षकाचं काम विद्यार्थी शिक्षकच करत होते. इतकी मुलं यायची, टाईमटेबल 5 तासाचं असायचं, तुकड्यांच्या प्रमाणात बरोबर ते बसवावं लागायचं, निम्म्या मुलांना त्यातनं कमी करावं लागायचं, काही नाराज व्हायची त्यांना परत त्यात सामावून वेगळ्या पद्धतीनं तू शिपाई हो, तू क्लार्क हो, तू नोटीस घेऊन जायचं, काही असं शाळेत जे चालत्याला दिनचर्याचा कार्यक्रम आहे तो उद्या तुम्ही शिक्षक दिनाचा अनुभव घेऊन स्वतः शिक्षक म्हणून जगायला किती त्रासाचं असतंय हे तुम्हाला कळलं की शिक्षक काय सांगतात ते तुम्हाला त्या शिक्षकांनी दिलेला सर्वांगीण उन्नती तुमची व्हावी म्हणून दिलेलं ज्ञान तुम्हाला कळेल. आणि या अर्थानं 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन अशा पद्धतीनं आम्ही आमच्या शाळेत साजरा करत होतो आणि शेवटी 5 तासानंतर सार्वजनिक कार्यक्रम घेत होतो आणि त्यांचे अनुभव कथन घेत होतो. ते आपले अनुभव सांगताना त्यात फार मोठी मजा असायची, संपूर्ण शाळा हसायची. ते त्यांनी ते टाचन तयार करताना आलेल्या चुका, शिकवताना वर्गात मुलांनी केलेला दिलेला त्रास, आपण कसं गोंधळून जातो, आपल्याला फळ्यावर काही लिहायचे मुद्दे विसरूनच जातो, मुलांना प्रश्न विचारला विसरून जातो, स्वाध्याय द्यायला विसरून जातो, अनुभव त्यातनं ते सांगायचे. आणि काही खोडकर मुलांच्या प्रश्नांचे उत्तरं द्यायला उद्या देतो, अभ्यास करून येतो, ह्या प्रश्नाचं उत्तर मला आता या ठिकाणी तुला देता येत नाही असंही म्हणून ती मुलं वेळ मारून न्यायची, तेही अनुभव सांगायचे. म्हणजे शिक्षक हा सतत शिक्षक, आयुष्यभर शिक्षकच असला पाहिजे, तरच तो ज्ञानदानाचं काम चांगलं करू शकतो. आणि हा ज्ञानदानाचं काम चांगलं करणारा शिक्षकच देशाचा भावी नागरिक घडवणारा, देशाला मोठा करणारा, देशाचा आधारस्तंभ फार मोठा पहिला घटक शिक्षक आहे. म्हणूनच सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन हे भारताचे राष्ट्रपती होते. त्यांनी आपला जन्मदिवस शिक्षकासाठी 5 सप्टेंबर शिक्षक दिन साजरा करण्याचा सांगितला आणि तो 5 सप्टेंबर राधाकृष्णनचा जन्मदिवस आम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. हे त्या शिक्षक दिनाचं महत्त्व आहे. शिक्षक या शब्दाचा अर्थच असा आहे सी म्हणजे शिकवणारा, क्ष म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तव्यदक्ष. शेवटचा शब्द कर्तव्यदक्ष अत्यंत महत्त्वाचा आहे. कर्तव्यात शिक्षकाच्या कसूर झाली तर मुलांचा सर्वांगीण विकास होणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट आहे, हे शिक्षकांना कळतं. वर्तनातील इष्ट ते परिवर्तन म्हणजे शिक्षण ही जाणीव शिक्षकांना असते. म्हणून इष्ट आणि अनिष्ट यातला भेद मुलांना कळला पाहिजे आणि इष्ट पकडून अनिष्ट टाकता आलं पाहिजे. आणि आपल्या प्रगतीसाठी, व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी अनुवंश, परिसर आणि परिपक्वता यापैकी अनुवंशातनं जरी कमी बुद्धिमत्ता असेल तर परिसरातनं त्यांच्यावर शाळेच्या सारख्या वर्गातल्या शिक्षकांच्या शिकवण्यातल्यातनं त्यांच्या उन्नतीकडं, सर्वांगीण विकासाकडं जाता येतं. आणि त्यांची शरीर आरोग्य उत्तम राहण्यासाठी आपल्याला शाळेत अनेक विविध उपक्रम आपण वापरतो. त्या उपक्रमातून त्यांच्या आरोग्याची पण त्यांनी कशी काळजी घ्यायची याच्या संदर्भातलेही शिक्षण त्यांना मार्गदर्शन करत असतात. असणाऱ्या अध्यापन आणि अध्ययन प्रक्रिया दोघांच्यामध्ये सुसंवाद आणि कथन अत्यंत चांगल्या पद्धतीनं हसत खेळत होतो आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना कंटाळवाणं शिक्षण वाटत नाही, विषय कंटाळवाणा वाटत नाही. शिक्षक तासावर येत असताना मुलांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, इतकं त्यांना शिक्षणाची आतुरता लागली पाहिजे. अशा पद्धतीचं शिक्षण आज देणं काळाची गरज आहे. राष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचं असेल तर या राष्ट्राचे भावी आधारस्तंभ आणि देशाचे उत्तम नागरिक तेच आहेत आणि त्यांनीच देश सांभाळायचा आहे याची जाणीव त्यांना शिक्षणातूनच आपण करून द्यायची आहे. आणि ही जाणीव करून देत असताना स्वार्थ बाजूला ठेवून त्यागानं जगायला शिकवलं पाहिजे. सरकारच्या विषयातून जीवनाच्या सरी परिपूर्ण पाठ त्यांचा पूर्ण व्हावा आणि असं शिक्षण घडावं आणि असा शिक्षक असावा ही सर्वपल्ली राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांची इच्छा होती. म्हणून शिक्षकाचं मूल्य मोठं आहे. व्यासपीठ म्हणजे व्यास गुरु हे आद्य गुरु मानले जात होते. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा इतकं मूल्य गुरुचं आहे. आणि आपल्याला गुरुच्या खुर्चीवर बसवलं आहे परमेश्वरानं, म्हणजे त्या गुरुच्या खुर्चीला आणि त्या गुरुपदाला, त्या व्यासाला कुठलीही बाधा लागता कामा नये असं काम आम्ही शिक्षकांनी केलं पाहिजे. असा हा राधाकृष्णन यांचा शिक्षकाबद्दल बघण्याचा दृष्टिकोन होता. आणि त्या दृष्टीनं जीवनमूल्य, जीवन संस्कार चांगले निर्माण झाले मुलाच्यात तर मुलं त्यागानं जगतील आणि मग त्या त्यागातूनच त्यांच्यामध्ये सद्गुणांची वाढ होईल आणि सद्गुणाबरोबरच दया, क्षमा, शांती, क्षमाशील वृत्ती त्यांच्यात तयार होईल. एक समाजप्रिय मनुष्य प्राणी आहे, एकटा राहू शकत नाही. आपण सारे भारतीय 1 अब्ज 40 कोटी एकमेकाचे बंधू आहोत हे प्रतिज्ञेतूनच आपण सांगतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे.
हे सगळं कृतीत आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तर आज समाजात असणारं अपेक्षित परिवर्तन, इष्ट ते परिवर्तन म्हणजे शिक्षण, हे आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी ह्या सगळ्या काही प्रदूषित बातम्या ऐकायला येतात, त्या कमी करण्यासाठी आता शिक्षणाची मोठी जबाबदारी वाढलेली आहे. म्हणून त्या अर्थानं हा शिक्षक दिन महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. म्हणून माझा स्पार्क जागा झाला आणि मी आपल्याला हा शिक्षक दिनाचं मूल्य सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच आपल्याला आवडेल. धन्यवाद.